ती रात्र अजून पण गावकऱ्यांच्या लक्षात आहे, जिथे एक नशेत धुंद नवरा, पैशासाठी विकलेली बायको आणि सकाळी आढळलेलं एका पोराचं रक्तबंबाळ प्रेत. त्या गावातील लोक आजही रात्री त्या बोळाकडे जात नाहीत. मित्रांनो, काय आहे हे प्रकरण सविस्तरपणे जाणून घेऊया. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा गावात डोंगरपाडा, जिथं अजूनही वीज अर्धी वेळ नसते, तिथे एक मध्यमवर्गीय दाम्पत्य राहत होतं, संपत आणि त्याची बायको मंदा. संपत हा गावातला हलक्या फुलक्या कामाचा माणूस. नशेखोरी त्याच्या जीवनाचाच भाग झालेला होता. तो नेहमी दारू पित राहायचा. पण मंदा ती वेगळीच होती. गोरी पान, सडपातळ आणि डोळ्यात एक जिवंत चमक. गावातले पोरं तिला बघून खुसपटायचे. तिचा नवराच तिच्यावर प्रेम कमी आणि संशय जास्त करत होता. एका रात्री संपतने गावातल्या त्याच्या मित्रासोबत दारू प्यायला सुरुवात केली. पैसे नव्हते, पण त्या पोरानं त्याला प्रस्ताव दिला, माझ्या 2 म्हशी विकायच्या आहेत, पण तुझ्या बायकोशी 2 तास भेट घ्यायची परवानगी दे, तुला डबल पैसे देतो. संपत सुरुवातीला घाबरला, पण नशेत तो पैसे या शब्दावर स्थिरावला आणि सौदा पक्का झाला. नशेच्या धुंदीत त्याला काही समजलं नाही. सुरुवातीला संपतची बायको मंदा तिने स्पष्ट प्रतिकार केला, पण संपतच्या मारहाणीने आणि गावात बदनामीच्या भीतीने तिने शांतपणे ते सहन केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी संपतच्या मित्राचा मुलगा राजा घराच्या मागच्या बाजूला मृत अवस्थेत सापडला. गळा दाबलेला, अंगावर ओरखडे आणि मंदाच्या कपाळावर एक नवं व्रण. गावात हळूहळू गोष्टी सुरू झाल्या. पोलीस आले, संपतचं स्टेटमेंट घेतलं. तो म्हणाला, मी झोपलेलो होतो, मला काहीच माहीत नाही. पण पोलिसांनी विचारलं, तुमच्या अंगणातच माणूस मेलाय आणि बायकोच्या अंगावर ओरखडे कसे काय आले? जवळपास आठवड्याभराच्या चौकशीनंतर एक सिक्रेट बाहेर आलं. मंदाचं त्या पोराशी पूर्वीपासूनच अफेअर होतं आणि त्या रात्री जेव्हा राजा तिला पुन्हा जबरदस्ती करत होता, तिने एका लोखंडी पट्ट्याने त्याचा गळा दाबून त्याला संपवलं. संपतला काही माहीत नव्हतं, पण त्याने पैशासाठी बायकोचा सौदा केला हे सिद्ध झालं. मंदा सध्या तुरुंगात आहे. स्वसंरक्षणासाठी हत्या या कारणाने 5 वर्षासाठी शिक्षा झाली. संपत गावात राहतो, पण कोणी त्याच्याकडे बघत नाही, कारण त्याच नशेचं आयुष्य त्याने स्वतःच नरक बनवलं. गावात आजही लोक सांगतात, पैशासाठी बायको विकणं म्हणजे नरकाच्या दारात जायचं. मित्रांनो, संपतबद्दल तुमचे काय मत आहे? कमेंट करून नक्की कळवा.